रत्नागिरी विमानतळ राजकीय गाजर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय kokanvision. काही नेते मंडळी कोकणचा कॅलिफोर्निया करू पाहत आहे. मात्र कॅलिफोर्नियात येण्यासाठी आधी सुसज्ज विमानतळ हवं, तेच या ठिकाणी अस्तित्वात नाही. मग कसा कोकणचा कॅलिफोर्निया करणार, हा मोठा प्रश्न आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्हा विमान प्रवासापासून अद्यापही दूर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळावरूनच कोकणवासियांना विमानाने प्रवास करता येतो. मात्र त्यासाठी खूपच त्रासदायक आणि लांब पल्ल्याचा प्रवास रत्नागिरीकरांना करावा लागतो. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळानंतर रत्नागिरी येथे विमानतळ उभारण्याचे काम गेल्या 5 ते 6 वर्षापासून सुरू आहे. हे विमानतळ अद्यापही विकसित होत आहे. या विकसनशील विमानतळाबाबत प्रशासन मात्र सामान्य जनतेच्या केवळ आशा पल्लवित करत आहे. यावरील अधिक तपशील जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. रत्नागिरी येथील विमानतळावरील 2100 मीटरची धावपट्टी विमान उतरण्यास सज्ज झाली असून चिपीप्रमाणे रत्नागिरीतही 72 सीटर विमान उतरू शकणार आहे. हे विमानतळ तटरक्षक दलाकडे असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी अजून 1.25 वर्ष लागेल. 2100 मीटरपैकी 1800 मीटर धावपट्टीचा विमान उतरण्यासाठी वापर केला जात आहे. आतापर्यंत झालेल्या कामावर 140 कोटी रुपयांचा खर्च झाले असल्याचे जाहीर करण्यात आले. तटरक्षक दलाची आणि काही खाजगी विमानांची ये-जा या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी रात्रीही विमाने उतरवता यावीत यासाठी नाईट लँडिंगचीही चाचणी यशस्वी झाली आहे. देशांतर्गतसाठीच्या तांत्रिक बाबींची पूर्तता करण्यासाठी वर्षाचा कालावधी लागेल. त्यानंतरच रत्नागिरीकरांचे विमानामध्ये बसून प्रवास करण्याचे स्वप्न पूर्ण होईल. तोपर्यंत देशांतर्गत वाहतुकीसाठी विमानतळ वापरण्याच्या परवानगीसाठी केंद्राकडे पाठपुरावा केला जाईल, असे तत्कालीन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी जानेवारी 2022 रोजी सांगितले होते. आता रत्नागिरी विमानतळाबद्दल सामान्य जनतेला कशा प्रकारे गाजरं दाखवली गेली ते पाहूयात. रत्नागिरी विमानतळाची काही तांत्रिक कामं शिल्लक असून त्यासाठी 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागणार असल्याचे उदय सामंत यांनी जानेवारी 2022 रोजी स्पष्ट केले होते. रत्नागिरी विमानतळ प्रवासासोबतच उद्योग वाढीसाठी महत्त्वाचे असून देशाच्या संरक्षणासाठी रत्नागिरी विमानतळाला भविष्यात महत्त्व येणार असल्याचे वक्तव्य रत्नागिरीचे तत्कालीन पालकमंत्री अनिल परब यांनी फेब्रुवारी 2022 रोजी केले होते. फेब्रुवारी 2022 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देखील लवकरच निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि लवकरात लवकर हे विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी सज्ज केले जाईल असे जाहीर केले होते. उद्योजकांना उत्तम सुविधा मिळाव्यात म्हणून पुढील वर्षभरात रत्नागिरी विमानतळ वाहतुकीसाठी सुरू होणार असल्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एप्रिल 2023ला जाहीर केले होते. इतक्या वर्षांचा कालावधी जाऊनही अद्यापही रत्नागिरी विमानतळ मात्र विकसित होत आहे.
विमानतळाबाबत सरकार रत्नागिरीकरांना गाजरं दाखवत असल्याचे बोलले जात आहे. रत्नागिरी विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी आवश्यक असणाऱ्या टर्मिनल बिल्डिंगचे 100 कोटी रुपयांचे टेंडर मंजूर झाल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी मागील महिन्यात पत्रकार परिषदेत दिली. या कामाचे भूमिपूजन येत्या काही दिवसातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती उदय सामंत यांनी दिली आहे. लवकरच सर्वसामान्य माणसाच्या सेवेत हे विमानतळ दाखल होईल असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे विमान प्रवास करण्याचे रत्नागिरीकरांचे स्वप्न नेमके कधीपर्यंत पूर्ण होईल असा सवाल उपस्थित केला जात आहे. रत्नागिरी विमानतळ म्हणजे राजकीय गाजर ठरत आहे. निवडणुकीच्या वेळी किंवा सहानुभूती मिळवण्यासाठी केवळ विमानतळासंबंधी घोषणा केल्या जातात, मात्र प्रत्यक्षात इतक्या वर्षाचा कालावधी उलटूनही रत्नागिरी विमानतळ हे सर्वसामान्यांसाठी नावापुरतेच राहिलेले आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.